राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र. नवोपक्रम स्पर्धा, सन 2025-26. गट माध्यमिक उच्च माध्यमिक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक व मुख्याध्यापक. नवोपक्रमांचे नाव कला माझी भाषा. सादरीकरण नवोपक्रमकर्ता श्री गोविंद जयराम खादे, कला शिक्षक, ATD AM CTC and BA B.Ed, निवासी मतिमंद शाळा, जिंतूर तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मार्गदर्शक प्रभारी मुख्याध्यापक श्री MB Jumbade, विशेष शिक्षक, MA B.Ed SEMR, निवासी मतिमंद शाळा, जिंतूर तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. शाळा मतिमंद शाळा, जिंतूर तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. केंद्र जिंतूर, जिल्हा परभणी. UDISE number 2717020260. निवासी मतिमंद शाळा, जिंतूर. सादर करीत आहे नवोपक्रम कला माझी भाषा. माध्यमिक गट, वय 14 ते 18 वर्षे. मतिमंद विद्यार्थ्यांसाठी कला ही केवळ कृती नसून त्यांची स्वतःची स्वतंत्र भाषा आहे. त्याच विचारातून आमचा उपक्रम कला माझी भाषा सादर करीत आहोत. प्रस्तावना. बौद्धिक दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शिकणे हे फक्त पुस्तकापुरते मर्यादित नसते. कला, हस्तकला व कार्यानुभव या माध्यमातून ते स्वतःला सर्वाधिक सोप्या पद्धतीने व्यक्त करतात. रंग, आकार, प्रतिमा आणि वस्तू हाताळताना त्यांच्या आत्मविश्वासात, भावनिक अभिव्यक्तीत आणि संवाद कौशल्यात गुणात्मक बदल घडतो. म्हणूनच कला माझी भाषा हा उपक्रम त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. उपक्रमाची गरज व महत्त्व. माध्यमिक गटातील अनेक विद्यार्थ्यांना भाषा, संवाद, एकाग्रता, सूक्ष्म हालचाली आणि सामाजिक परस्पर संवादात अडचणी जाणवतात. अशावेळी कला त्यांच्यासाठी अभिव्यक्तीचे सुरक्षित आणि आनंददायी माध्यम बनते. चित्रकला, दिलेल्या चित्रात रंग भरणे, कटिंग पेस्टिंग, हस्तकला व कार्यानुभव या कृतींमुळे ते मानसिक, शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या अधिक सक्षम बनतात. उद्दिष्टे. या उपक्रमाची प्रमुख उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. 1. विद्यार्थ्यांमध्ये कलात्मक कौशल्य विकसित करणे. 2. हातडोळा समन्वय आणि सूक्ष्म हालचाली दृढ करणे. 3. संवाद आणि सामाजिक कौशल्य वाढवणे. 4. आत्मविश्वास, भावनिक स्थैर्य आणि स्वावलंबन निर्माण करणे. 5. करून शिकणे या प्रक्रियेची सवय लावणे. 6. शाळेत सर्वसमावेशक आणि आनंदमय शिक्षण वातावरण तयार करणे.
कृती. उपक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सर्जनशील कृती केल्या. 1. दिलेल्या चित्रात रंग भरणे, रेषा, आकार, प्रतिमा आणि प्रतिभा ओळखणे, कापकाम आणि चिकटणी काम, कागदी वस्तू, सजावटी वस्तू तयार करणे, सोपी हस्तकला, फुलं, कपडाकला, मातीची कृती. कार्यानुभव, दैनंदिन वस्तूंची ओळख आणि उपयोग. या सर्व कृतींमध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग दिसून आला. फलनिष्पत्ती. उपक्रमाच्या अंमलबजावणीतून विद्यार्थ्यात उल्लेखनीय प्रगती दिसली. रंग ओळख, आकार ओळख आणि रंगसंगती सुधारली. हातडोळा समन्वय आणि सूक्ष्म हालचालीत वाढ झाली. आत्मविश्वास वाढून विद्यार्थी स्वतःहून काम करू लागले. गटात काम करणे आणि बोलून व्यक्त होण्याची क्षमता वाढली. एकाग्रता, कार्यसातत्य आणि वर्तनात सकारात्मक बदल दिसले. शाळा, शिक्षक आणि पालकांनी विद्यार्थ्यांमधील ही प्रगती स्पष्टपणे अनुभवली. समारोप. कला माझी भाषा या नवोपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडून आला. शिकणे अधिक आकर्षक, अधिक सहभागात्मक आणि अधिक अनुभवाधिष्ठित झाले. यामुळे शाळेतील शिक्षण प्रक्रियेची गुणवत्ता निश्चितच वाढली. आभार. निवासी मतिमंद शाळा, जिंतूर. शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार. कला माझी भाषा या उपक्रमाने आमच्या विद्यार्थ्यांच्या जीवनात रंग भरले आणि त्यांची भाषा अधिक सुंदर केली. धन्यवाद.